नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, अखेर पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. याआधी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला होता. अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वर्ग करण्यात सुरुवात झाली आहे. जे शेतकरी पात्र असूनही त्यांना अद्यापही एकही रुपया मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा आज वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचे चार टप्पे पडले असून पहिला टप्पा आज वाटप सुरू झाले आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हे व त्यातील पात्र तालुके आपण या ठिकाणी पाहूया. बघा, पहिलाच जिल्हा येतोय छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर आणि पैठण या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, वाशी आणि परांडा या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचं जर बघितलं तर लातूर, निलंगा, औसा, रेणापूर, चाकूर, देवणी, जळकोट, शिरूर, अनंतपातळ, अहमदपूर आणि उदगीर या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा. नांदेडमध्ये नांदेड, देगलूर, किनवट, मुखेड, लोहा, कंधार, बिलोली, भोकर आणि हदगाव या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये जालना, अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसांगवी, परतूर, मंठा आणि जाफराबाद या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड, जिंतूर, सेलू, परभणी, पाथरी, पालम, पूर्णा आणि मानवत या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये बघा, सातारा, कराड, वाई, महाबळेश्वर, फलटण, माण, खटाव, कोरेगाव, पाटण, जावळी आणि खंडाळा या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्णी, बाबुळगाव, द्वारवा, दिग्रस, घाटंजी, कळंब, केळापूर, महागाव, मारेगाव, नेर, पांढरकवडा, पुसद, राळेगाव, उमरखेडा, वणी आणि झरी जामणी या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा. नाशिकमध्ये नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यांचा समावेश आहे. बघा, बीड जिल्हा. बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर कासार, अंबाजोगाई आणि केज या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर पुणे जिल्हा. यात पुणे, हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, वलवे, मुळशी, मावळ, पिंपरी चिंचवड आणि लोणी काळभोर यांचा समावेश आहे. आता या ठिकाणी जर मित्रांनो बघितलं तर या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टक्क्या पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील वाटपाची यादी आपण पाहिली, तर शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या टप्प्यात चौदा मे पासून वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी व त्यातील तालुक्याची यादी आपण बारा मे रोजी पाहणार आहोत. त्यामुळे लागलीच एक लाईक करून आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता ते आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.